Audio Jungle. Audio Jungle.
आपल्या मुलीच्या आठवणीत सौ प्रचिती व प्रशांत कदम यांनी दिला शाळेला मदतीचा हात. आपली मुलगी स्मरणिका हिची आठवण आणि तिला असलेली शाळेची ओढ यामुळे ग्रामपंचायत अधिकारी प्रशांत कदम व सौ प्रचिती प्रशांत कदम यांनी गोरठण बुद्रुक शाळेला शैक्षणिक मदत केली आहे. सौ प्रचिती व प्रशांत कदम यांची मुलगी कुमारी स्मरणिका हिचे अति अल्पायुषी निधन गेल्या वर्षी झाले. कुमारी स्मरणिका ही अतिशय हुशार, शाळेची आवड असलेली खेळकर मुलगी होती. तिच्या जाण्याने या कुटुंबावर मोठा आघात झाला. परंतु मुलीची शाळेची आवड, तिचे शाळेत जाणे हे कायम कदम कुटुंबाला त्यांच्या नजरेतून सुटले नाही. तिची आठवण म्हणून गेल्या वर्षी खोपोली येथील दिव्यांग शाळेला मदत करण्यात आली होती. आज तिचा स्मृती दिन असल्याने खालापूर तालुक्यातील प्राथमिक शाळा गोरठण बुद्रुक या शाळेला दोन स्टील कपाटे, मुलांना शैक्षणिक साहित्याचं वाटप याबरोबरच खाऊ वाटण्यात आला. शाळा व्यवस्थापन अध्यक्ष धाकरस यांनी कपाटे ताब्यात घेतली आणि कदम परिवाराचे आभार व्यक्त केले. मुख्याध्यापक संदीप पाटील, दिनेश पाटील, शिक्षक, ग्रामस्थ व विद्यार्थी पालक या ठिकाणी उपस्थित होते. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी तालुका प्रतिनिधी अर्जुन कदम, चौक.